तेराशे नव्वद रुपयाला.
तेराशे नव्वदला, चौदाशे नव्वदला, फक्त आणि फक्त अठराशे तीन हजार चारशे नव्वदची साडी फक्त आणि फक्त दोन हजार तीनशे नव्वदला.
हो, नव्वद रुपयाला. पन्नासला. नव्वद.
या अभिरुची मॉल द्वारकादास श्यामकुमार लोकेशन बघून घेऊया. हा आहे सिंहगड रोड आणि इथून आतमध्ये आल्यावर अभिरुची मॉल आहे. पूर्ण मोठा मॉल आहे. खाली ग्राउंड फ्लोअरला डीमार्ट आहे. डीमार्टच्या वरच्या बाजूला फर्स्ट फ्लोअरवर आपला आहे द्वारकादास श्यामकुमार. भव्य असं दालन आहे, सगळ्यात मोठे दालन अभिरुची मॉलमधील.
Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉल सिंहगड रोड येथे तुम्ही आज ज्या साड्या बघणार आहात त्या पूर्ण गुढीपाडवा स्पेशल आणि लग्न सराई स्पेशल साड्या आहेत. काठपदर हेवी साड्या आहेत. जसं की आता आपण नारायणपेठी माझ्या हातात बघत आहात, मार्केटमध्ये याची प्राइस खूप जास्त आहे. आपण इथं पाच हजारात दोन अशा प्रकारची सर्व ऑफर बघायला आलेलो आहोत. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या घरात लग्न सराई असू दे किंवा गुढीपाडव्याची खरेदी, यायचं आहे द्वारकादास श्यामकुमार या ब्रांचमध्ये.
आपल्या जबरदस्त म्हणजे ऑफर आहे, जे गुढीपाडवाचे स्पेशल ऑफर आहे ते आपल्या नारायण पैठणी म्हणजे पाच हजाराला जोडी. जे साडेचार हजार पाच हजाराची साडी आहे ती पाच हजाराला जोडी मिळणार आहे. सहा वीस पंचवीस कलर येईल बघा.
इतके सुंदर कलर आहेत, सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि अशी ऑफर तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही, ती फक्त द्वारकादासमध्ये आहे. स बघा.
ऑल ओव्हर बुटी येणार
अच्छा,
अशी जयपुरी पॅटर्न मध्ये. हे बघा, साडेचार हजाराची साडी आहे फक्त दोन एकोणीसशे नव्वद रुपयाला.
एकोणीसशे नव्वदला.
हा, याच्यामध्ये म्हणजे दोन शेड मध्ये येणार, एक मरून एक राणी कॉम्बिनेशन मध्ये.
अच्छा,
त्यामध्ये ऑप्शन पण मिळेल तुम्हाला. साडेतीन चार हजाराची साडी आहे फक्त तुम्हाला एकोणीसशे नव्वदला. स्पेशल ऑफर आहे गुढीपाडवा. अजून लग्नसराईमध्ये पण यूज करू शकता साडी. ते फॅन्सी साडी आहे बघा, कलर ऑप्शन डिझाईन्स युनिक मिळणार आहे. नाही बा, जबरदस्त ऑफर. प्रत्येक साडी वेगळी येणार, कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन.
त्याच्यामधली डिझाईन पण वेगवेगळी आहे प्रत्येकाची.
हा, प्रत्येकाला वेगळं आहे. सत्तावीसशे नव्वदची अठराशे नव्वद पन्नास रुपयाला,
फक्त आणि फक्त अठराशे.
पन्नासला.
वा, अजून काय पाहिजे मैत्रिणींनो, इतका सुरेख युनिक पॅटर्न तुम्ही इथं बघताय.
जे जे आपण प्युअर बघतो ना कथान वगैरे, जे दहा हजार बारा हजार याची एडिशन कॉपी आहे.
वा, मस्त साडी.
म्हणजे लग्नाला घातल्याबरोबर युनिक दिसणार आहे. हा लाईट वेट साडी येते.
बरोबर, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला इझी जाणार.
हो, म्हणजे ते कापड बघितलं ना प्युअर रेशम मध्ये
बरं, कलर कॉम्बिनेशन वा मस्त एकदम. आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन बघा.
सात आठ कलर येणार आहे.
वाव, हळदीला तुम्ही बघा ही घेऊ शकता, एकदम सुरेख साडी. आणि हे बाकीचे कलर तर बघा एकदम सुंदर आहे. जांभळा, पिंक, आणि या प्रत्येकमध्ये तुम्हाला डिझाईन्स वेगवेगळ्या मिळणार आहेत.
फिरोजी कलर आहे.
मध्ये आपण पैठणी घेऊन आलेलो आहोत आणि यामध्ये पूर्ण असं सिरोजगी वर्क असणार आहे बघा. यामध्ये आपल्याकडे बॉर्डर प्रत्येकाला वेगळी मिळणार आहे. इवन बुट्टे सुद्धा प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. सुंदर पॅटर्न आहे. काय असणार याची प्राइस?
हे बघा, हे साडी आपल्याला एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, म्हणजे रेंज बावीसशे नव्वद आहे. फक्त तुम्हाला गुढीपाडव्याला म्हणजे चौदाशे नव्वद रुपयाला मिळेल.
चौदाशे नव्वदला. एक साडी ओपन करून बघू.
ह्याच्यामध्ये प्रत्येक पीस वेगळा येणार, ती पण मुनिया पण येईल, अशी ही पूर्ण फॅन्सी बॉर्डर येणार. बघा, एकदम लाईट वेट साडी आहे, कापड वगैरे पण चांगलं आहे. हे बघा, डिझायनर फॅन्सी मध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल,
एकदम सुरेख साडी आहे बघा
बारीक आहे ना, क्रिस्टल येणार आहे.
आणि रेंज आपली असणार आहे फक्त आणि फक्त चौदाशे नव्वद.
बावीसशे नव्वद फक्त चौदाशे नव्वद रुपयाला. कलर ओपन करून दाखव,
बघा एकदम नऊ कलरचा चार्ट आलेला आहे आणि पूर्ण काठपदर साडी आहे. रेंज आहे दोन हजार दोनशेची साडी फक्त एक हजार पाचशे नव्वदला. याला विथ टेसल्स आहेत बघा. प्रत्येक साडीमध्ये हे पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. सूत एकदम लाईट वेट चापून बसणारी साडी आहे. खास उन्हाळ्यासाठी कलेक्शन आलंय. जर लग्न सराई असेल तर लग्नाची खरेदी सुद्धा तुम्ही या साड्यांमध्ये करू शकता. काठ एकदम ब्रॉड आहेत या साडीचे.
पुरं जाल वर्क आहे बघा, पूर्ण हा जाल वर्क आहे, युनिक पॅटर्न आहे.
वा, आणि पूर्ण जरीचं काम आहे.
बावीसशेची साडी फक्त पंधराशे नव्वद रुपयाला.
आणि इथं तुम्ही बघताल मोर पोपट अशी पूर्ण जालवर्क आहे आणि खूप सुरेख
हे आता लेटेस्ट मध्ये युनिक साडी आहे, कसे पण घालू शकता, वापरायला एकदम कापड वगैरे चांगलं आहे, वॉशेबल साडी आहे.
खूप सुरेख साडी आहे. मला स्वतःला खूप आवडली. यामध्ये कलर रेंज पण आपली एकदम जास्त आहे. हे बघा खूप कलर रेंज मस्त मस्त दिलेले आहेत. गडवालमध्ये आपण पूर्ण भरपल्लू साडी बघत आहोत. चापून चोपून बसणारी, कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहेत आणि विथ टेसल्स ही साडी तुम्हाला इथं अवेलेबल राहणार आहे. एक साडी ओपन करून बघूया. काय रेंज आहे याची दादा?
दोन हजाराची साडी फक्त तेराशे नव्वद रुपयाला.
तेराशे नव्वदला
हो,
ऑफरमध्ये तेराशे नव्वदला साडी आहे बघा. सुंदर कॉन्ट्रास्ट दिलेला आहे आणि अगदी ऑफिस यूज सोबत तुम्ही लग्न सराईला सुद्धा ही साडी.
लाईट वेट साडी आहे. याच्यामध्ये गोल्डन और जरीचे बुट्टा पण आहे, सिल्वर पण बुट्टा येईल.
आणि युनिक बुट्टे आहेत, नेहमीच्या बुट्ट्यांपेक्षा थोडे वेगळे बुट्टे. काठ पण
दोन हजाराची साडी फक्त तेराशे नव्वद रुपयाला.
सुंदर पटोला साडी बघत आहोत बघा. हे जे आहेत हे पूर्ण पल्लू येतो
साडेतीन हजाराची साडी आहे फक्त तेवीसशे नव्वद रुपयाला.
तेवीसशे नव्वदला बघा. एकदम लुक
प्युअरची एडिशन आहे ना, फर्स्ट कॉपी आहे ही बघा.
एकदम सुरेख, वाटत सुद्धा नाही, सांगितल्यावरच समजते. क्वालिटी बेस्ट आहे, लाईट वेट आहे. खास उन्हाळ्यासाठी ही साडी साडी आलेली आहे. तीन हजार चारशे नव्वदची साडी फक्त आणि फक्त दोन हजार तीनशे नव्वदला.
नव्वद.
यामध्ये आपल्याकडे भरपूर सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन्स आहेत बघा, एकदम सुंदर. आणि हे जर कलर तुम्हाला कव्हर करायचे असतील, घ्यायचे असतील तर लवकरात लवकर आपल्या शॉपला तुम्हाला भेट द्यायची आहे. पेस्टल शेड शेडमध्ये आपण अशी सुंदर पैठणी बघत आहोत बघा, एकदम सुंदर आहे.
पल्लू बघा, रिच पल्लू येणार आहे, एकदम different colour combination, unique colour येणार आहे.
वाव,
हे बघा पूर्ण पल्लूला बघा एकदम गोंडे पण येणार आहे. पदर बघा रिच पल्लू येणार आहे. ऑल ओव्हर बुट्टा येईल बघा पेस्टल शेड मध्ये.
सुंदर. यामध्ये पेस्टल आणि रेंज काय येणार?
हे म्हणजे आपली साडी आहे बघा बत्तीसशे नव्वदची, फक्त एकवीसशे नव्वद रुपयाला पडेल, नव्वदला.
एकवीसशे नव्वद रुपयामध्ये.
हा जबरदस्त ऑफर आहे बघा.
यामध्ये आपल्याकडे
याच्यामध्ये चार कलरच्या साडी येणार आहे, युनिक आहे पॅटर्न.
सुंदर साडी बघत आहोत बघा, अशी लाईट वेट आहे आणि बिलकुल इस्त्रीची वगैरे गरज पडणार नाही, घरच्या घरी वॉश करता येणार अशी साडी आहे. जरीची साडी आहे. यामध्ये आपल्याकडे असे सुंदर आईस्क्रीम कलर अवेलेबल आहेत बघा. एक साडी उघडून बघूया.
जॉर्जेट मध्ये फॅब्रिक पण चांगलं आहे, पॅटर्न एकदम युनिक
एकदम सुंदर साडी आहे, भरपल्लू साडी बघा,
जॉर्जेट फॅब्रिक आहे. म्हणजे चार हजार दोनशेची फक्त सत्तावीसशे नव्वद रुपयाला साडी, फक्त एकतीसशे नव्वद रुपयाला.
फक्त एकतीसशे नव्वद. याच्यावर पूर्ण सिरोजगी वर्क केलेला आहे विथ गोंडे आहेत बघा. सुंदर आणि एकदम हेवी क्वालिटीची साडी आहे. सुताला एकदम बेस्ट आहे, पार्टीवेअर लुक देते, लाईट वेट, झटपट नेसता येणारी. यामध्ये आपल्याकडे पेस्टल कलर आणि डार्क कलर असे दोन्ही आहेत. हा लाईट कलर मध्ये आहे बघा. असे सेल्फमध्ये पण असणार आहे, तुम्हाला जर कॉन्ट्रास्ट नको असेल तर असे सेल्फमध्ये पण आहे. यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. सुंदर पॅटर्न आहे, मस्त ऑफरमध्ये आहे बघा. एकतीसशे पन्नास मध्ये आपण ही साडी खरेदी करतो.
तिला एकदम युनिक दिसणार आहे साडी.
बॉक्स मध्येच येतं आपण.
हा हे बॉक्स मध्ये बॉक्स पॅकिंग द्यायला पण एकदम रिच वाटेल.
ओके.
मग नवरीसाठी स्पेशल आहे
डिझायनर साड्यांमध्ये बघा जरीचं काम फर्स्ट टाइम आलेलं आहे असं. आणि हे जे डायमंड यूज केलेलं आहे, सिरोजगी वर्क नाही, प्युअर डायमंडचं काम केलेलं असणार आहे. सुंदर पॅटर्न आहे. खास तुम्हाला असं पार्टीवेअर लुक करायचं असेल किंवा रिसेप्शन लुक करायचं असेल तर त्यासाठी छोट्या मोठ्या कार्यक्रम,
हे स्पेशल ह्याच्यामध्ये म्हणजे लग्नाला भारी दिसणार आहे, स्पेशल साडी आहे.
खूप सुरेख साडी आहे.
ह्याचं बघा ना लुक बघा तुम्ही, एक नंबर साडी आहे.
आणि रेंज काय असणार आहे?
साडेतीन हजाराची फक्त अडीच हजार रुपयाला.
साडेतीन हजाराची साडी अडीच हजाराला बघा, ज्यावर तुम्हाला असं पूर्ण वर्क असणार आहे साडीवर. आणि हे पूर्ण मध्ये जरीचं काम केलेलं आहे, प्रिंट नाहीये, पूर्ण जरीचं काम.
पूर्ण जे साऊथ इंडियन येतं ना तसं टाईपचं आहे. मागून पण एकदम रिच आहे, याचे काय धागे वगैरे निघणार पण नाही. हा पूर्ण वर्क बघा एकदम युनिक वर्क आहे.
यामध्ये
साडेतीन हजार आहे, साडे पंचवीसशे पन्नास ला.
यामध्ये असे मध्ये मध्ये बुट्टे केलेले आहेत त्यांनी आणि शेवटपर्यंत
ऑल ओव्हर बुट्टे आहे बघा. आणि याचा ब्लाऊज पण ब्रोकेटचे येणार, डिझाईनचा ब्रोकेट जमाचं बघा.
खूप सुरेख, खूप छान साडी. यामधली कलर रेंज पण तुम्हाला खूप सुरेख दिलेले आहेत.
हा चार पाच कलर.
एकदम सुंदर सुंदर कलर आहेत हे. आजच्या साड्यांचं तुम्हाला कलेक्शन आवडलं असेल तर लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. पूर्ण एक महिन्यासाठी ही ऑफर असणार आहे. प्रत्येक साडीवर तुम्हाला इथं ऑफर उपलब्ध आहे. चला तर मग मैत्रिणींना घेऊन एक महिन्याच्या आतमध्ये आपल्या इथं खरेदीला या.